मिरजेतील प्रभाग वीस मधील पदयात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद. महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांची प्रचारात आघाडी. आज मिरज विधानसभा मतदारसंघातील महाआघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांच्या मिरजेतील प्रभाग वीस मधील पदयात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ठिकठिकाणी त्यांचं स्वागत करण्यात आलं. तानाजी सातपुते यांना चांगला प्रतिसाद मिळाल्याने त्यांनी प्रचारात आघाडी घेतली.
यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला जिल्हाध्यक्ष संगीता हारगे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे मिरज शहराध्यक्ष अभिजित हारगे, शिवसेनेचे अध्यक्ष चंद्रकांत मैंगुरे, राष्ट्रवादी मिरज शहर महिला अध्यक्षा शारदा माळी, शिवसेना महिला मिरज शहर अध्यक्षा शाकिरा जमादार, वैशाली पोद्दार, सानिया पठाण, बाळ बरगाळे, मनोहर सूर्यवंशी, विजय माळी, नंदकुमार गौंड, पांडुरंग लोहार, प्रदीप धोंगडे, आनंदराव साळुंखे, प्रशांत मोतुगडे यांच्यासहित पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज वॉर्ड क्रमांक वीस येथे मिरज मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार तानाजी दादा सातपुते यांची प्रचार रॅली झाली. या रॅलीमध्ये सर्व समाजातील, सर्व धर्मातील आणि सर्व जातीपातीच्या लोकांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. प्रत्येक ठिकाणी सर्व महिलांनी दादांचं औक्षण केलं, दादांना शुभेच्छा दिल्या आणि येणाऱ्या वीस तारखेला वॉर्ड क्रमांक वीस मधून जास्तीत जास्त मशाल या चिन्हावर मतदान होणार आहे आणि तानाजी दादा सातपुतेंना आम्ही विधानसभा मिरज मतदारसंघाचे आमदार म्हणून पाठवून देण्याचे वॉर्ड क्रमांक वीस मधील सर्व नागरिकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि सर्व नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात मतदान होऊन दादांना जास्तीत जास्त लीड आमच्या प्रभागातून मिळणार आहे. आणि आज या आमच्या प्रचार रॅलीला चांगला प्रतिसाद मिळाला, महिलांचा चांगला प्रतिसाद होता. सर्व समाजातील लोकांनी दादांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.